लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. कोपरगाव शहरातील समतानगर येथील ईशानेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य अंमलात आणलं आहे. कोपरगाव शहरातील समतानगर येथे ईशानेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासून विधिवत पूजा अभिषेक करून भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दिवसभर महाप्रसादाचं आयोजन मंदिर कमिटीच्या वतीनं करण्यात आलं होतं. महाशिवरात्री उत्साहानिमित्तानं मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्याप्रमाणे मंडळाच्या वतीने भाविक भक्तांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन या दिवशी करण्यात आलं होतं. त्यामध्ये डॉक्टर कुणाल घायतळकर पाटील डेंटल क्लिनिक यांचे भव्य मोफत दंतरोग तपासणी शिबिर व व्यसनमुक्ती अभियान घेण्यात आलं. तसेच श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल कोपरगाव येथील डॉक्टर VS त्रिभुवन यांचे डोळ्यांचे आजाराचे शिबिराचे आयोजन केले. तर डॉक्टर रवींद्र गायकवाड MD medicine यांचे मार्फत सर्व आजारांवर निदान तसेच संजीवनी ब्लड बँक कोपरगाव यांचे मार्फत रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या आरोग्य शिबिराचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेतलाय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिवभक्त समतानगर यांनी मोठे परिश्रम घेतले.
आज ईशान्येश्वर महादेव मंदिर समतानगर या ठिकाणी महाशिवरात्री उत्सवानिमित्त ईशान्येश्वर मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने, सर्व मित्रमंडळ यांच्या वतीने आज इथे दातांचे उपचार, डोळ्यांचे उपचार व भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. यानिमित्त दातांचं मी स्वतः डॉक्टर घायतरकर पाटील डेंटल क्लिनिक, त्यानंतर general physician doctor Ravindra Gaikwad sir MD medicine व HS हॉस्पिटलचे डोळ्यांचे व संजीवनी ब्लड बँक कोपरगाव यांच्या मार्फत रक्तदान शिबिर आज आयोजित केले आहे. इथे पेशंटचा जे पेशंट्स आहे त्यांचे म्हणजे उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे व सर्व आयोजन खूप चांगल्या पद्धतीने केले आहे. आज मंदिराला 2 वर्ष पूर्ण होत आहे. लवकरच इथे शिवमहापुराण आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी शिवमहापुराण कथेमध्ये जास्तीत जास्त उपस्थिती द्यावे विनम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या हॉस्पिटलमध्ये दरवर्षीप्रमाणे आज आपले हे पाचवं वर्ष आहे. आम्ही 26 जानेवारीपासून 19 फेब्रुवारीपर्यंत ह्या वर्षी थोडं वाढवलं आहे. 17 मार्च तिथीप्रमाणे, शिवजयंतीप्रमाणे या वर्षी आम्ही शिबिराची हे केलं आहे. आम्ही ह्या वर्षी व्यसनमुक्त अभियान चालवत आहे. म्हणजे की आज कर्करोगाचे, कॅन्सरचे प्रमाण इतके वाढले आपल्या देशामध्ये, कोपरगावमध्ये पण खूप. मागच्या 2 वर्षामध्ये पूर्वी मी कॅन्सर स्कॅनिंग मशीन आणलं होतं, त्यामध्ये मला बरेच पेशंट पॉझिटिव्ह आढळून आले. म्हणून मी हे व्यसनमुक्त अभियान चालवत आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी इथं येऊन उपचार घ्यावा ही अशी नावाची नम्र विनंती.
समतानगर येथील ईशान्येश्वर मंदिर महादेवाचं येथे यांनी इथल्या कमिटीने खूप चांगलं रक्तदान शिबिर, त्यानंतर डोळ्याची तपासणी आणि दाताची तपासणी असे 3 शिबिर भरवले आणि या शिबिराला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि यांनी असे शिबिर दरवर्षी आयोजित करावे आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे हे यातून यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांना या तिन्ही शिबिरसाठी सर्व ग्रामस्थांकडनं त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.
सुरुवात करायची. ईशान्येश्वर महादेव मंदिराच्या वतीनं आम्ही दरवर्षी, दरवर्षी म्हणण्यापेक्षा दर 4-6 महिन्यातून काहीतरी सामाजिक उपक्रम हा करतच असतो आणि समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे असं सर्व भक्तांचं, आमच्या म्हणजे ट्रस्ट नाही आहे पण सर्व जे सदस्य आहे या गोष्टीचे सगळ्यांचं असं म्हणणं आहे. या भावनेतून आम्ही हे काम करतो आणि त्याबरोबर आम्हाला जे मदत करणारे लॅबोरेटरीवाले, हे डॉक्टर लोक आणि इतर ज्या संस्था आहे ह्या पण आम्हाला मदत करतात आणि यांच्यामुळेच हे सर्व सर्व काम होऊ शकतं. तर लोकांचा सहभाग चांगला आहे. सर्व येणाऱ्यांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन. शिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना शुभेच्छा. त्या खिचडीचा प्रसाद ठेवलेला आहे, त्याशिवाय कोणी घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.